नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आता गरमीचे दिवस आहेत, त्या गरमीतून झटपट स्वयंपाक कसा करायचा ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आज आपण एक साधी सोपी थाळी करणार आहोत. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण चणा मसाला करणार आहोत. शेवग्याच्या शेंगा टाकून डाळ करणार आहोत. त्याच्यासाठी इथे चणे आहेत ना, हे मी अर्धी वाटी चणे भिजसे घातलेले होते, ते भिजवून घेतलेले आहेत, रात्री भिजसे घातलेले. आणि इथे अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे, कारण आमच्याकडे आता इथे माणसं कमीच आहेत ना, म्हणून मी अर्धी वाटीच डाळ घेतले. त्याच्यामध्ये ह्या शेवग्याच्या शेंगा घालायच्या. शेवग्याच्या शेंगा घालून ना डाळ खूप छान लागते. ह्या शेवग्याच्या शेंगा आहेत ना, ते मी अशा सोलून घेतलेल्या आहेत. अर्ध्यातला अर्धा कांदा थोडासाच घालायचा, खूप टेस्ट छान येते. एक हिरवी मिरची आणि इथे मी तीन पाकळ्या लसणीच्या घेतलेल्या आहेत, कापून घेतलेल्या आहेत अशा प्रेस करून, म्हणजे त्याच्यातला अर्क आहे ना तो सर्व बाहेर येतो चांगला. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला कापून घालायचे. अशी लसूण कापून घातली ना की डाळीला खूप छान असा सुवास येतो. आणि त्याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो घालायचा, मिक्स करायचं. पाव चमचा मीठ आणि पाव चमचा हळद, एक दोन ते तीन पिंच हिंग, थोडंसं असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. कुकरमध्ये मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. कुकर आतून काळा होऊ नये म्हणून थोडंसं लिंबू घालायचं. लिंबू नसेल तर कोकम घातलं तरी पण चालेल. डाळ शिजायला जास्त वेळ लागतो ना, म्हणून डाळीचा डबा आहे तो खाली लावायचा. आणि हे तांदूळ आहेत ते मी स्वच्छ तीन वेळा धुवून घेतलेले आहेत. जेवढे तुमचे तांदूळ असतील ना त्याच्या डबल पाणी घालायचं, जर नवीन असतील तर दीडपट पाणी घालायचं. आता याच्यावर जर तुमचा तिसरा डबा असेल ना तर तुम्ही चणे डब्यामध्ये घातले तरी पण चालेल, पण माझा डबा तिसरा नाही आहे, आणायचा राहिला मुंबईमध्येच. तर मी त्याचे झाकण ठेवून त्या झाकणावरती हे चणे ठेवलेत. हे असे तुम्ही अंडी उकडून घेऊ शकता, आळूवडी उकडून घेऊ शकता, बटाटे उकडून घेऊ शकता, कोणतंही कडधान्य पण इथे तुम्ही असं डिशमध्ये उकडून घेऊ शकता. कुकरच्या झाकणाला रबर लावायचा आणि झाकण लावून ह्याच्या तीन शिट्या आपल्याला करून घ्यायचे. चवळीची भाजी घेतलेली आहे, म्हणजे पाल्याची जुडी घेतलेली आहे, तिला साफ करून घेतले आणि तिचे कोवळे कोवळे देठ आहेत ना ते पण घेतले. देठामध्ये खूपच जीवनसत्व असतात आणि भाजी पण खूप टेस्टी लागते, म्हणून कोवळे देठ घ्यायचे आणि हिला एक दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतले आणि चांगली व्यवस्थित अशी नितळून घेतले. अशी ज थोडीशी जाडी भरडी अशी कापून घ्यायची, एकदम बारीक नाही कापायचे आणि कापायच्या आधी धुवायची. काही जण काय करतात, आधी कापतात आणि नंतर धुतात, पण ती जीवनसत्व आहेत ना ती पाण्याबरोबर निघून जातात. म्हणून कोणतीही पाल्याची भाजी असेल ना ती पहिली तुम्ही स्वच्छ धुवून घ्यायची, सुकवायची आणि मगच कापायची. चांगली नितळली ना तर भाजी आहे ती पण चांगली टेस्टी होते आणि भाजीला जास्त पाणी सुटत नाही. त्याच्यासाठी तुम्ही इथे गावच्या पद्धतीने करायचं बोललात तर फक्त लसूण आणि मीठ लावून तेल लावून करतात, पण मी आज आपल्याला कांदा लावून पण करणार आहे. त्यासाठी इथे एक छोटा कांदा घेतला आहे, मिरची घेतली आणि एक पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या घेणार आहे. मी सर्व साहित्य आहे ना ते असंच किचनवरती कापून घेते, ओट्यावरती ओटा पुसायचा आणि आपल्याला लागणारे सर्व साहित्य असं कापून घ्यायचं, म्हणजे जास्त पसारा पण भांड्याचा होत नाही, ती भांडी पण घासायला जास्त लागत नाही. आणि ह्या पाल्याच्या भाजीला आहेत ना लसूण चांगली लावायची, लसूण चांगली लावलीत ना तिला चांगला सुवास पण येतो.
भाजी बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे. एक चमचा तेल घालायचं, त्याच्यामध्ये एक कांदा, मिरची आणि इथे मी तीन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतले. आपल्याला कांदा मिरची आहे ना ती करपवायची नाही, काही सेकंदच असे आपल्याला परतून घ्यायचे. तुम्हाला जर मिरचीचा तिखटपणा येण्यासाठी पाहिजे असेल तर सुरुवातीला तुम्ही तेलामध्ये मिरची घालायची, म्हणजे मिरची चांगली परतून घेतली ना की मग लसूण आणि कांदा घालायचा, मग त्याच्यामध्ये आपली ही भाजी घालायची. आणि लगेचच आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं नाही आहे, कारण बाले पाल्याची भाजी आहे ना ती शिजल्याच्या नंतर कमी होते आणि सुरुवातीला जर तुम्ही मीठ घातलं तर ती खारट होणार, म्हणून त्याला एक दोन मिनटं परतून घ्यायची. आणि पालेभाजी कधी पण जास्त शिजवायची नाही, कमी शिजवायची. जास्त शिजवल्यावर त्याच्यामधले असणारे जीवनसत्व आहेत ना ती नष्ट होतात. ती मिक्स करून झाली आणि थोडीशी भाजी आळली ना, आळली म्हणजे थोडी कमी झाली ना की त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायची. तुम्ही याच्यात ओलं खोबरं पण घालू शकता, पण अशीच खूप छान लागते. त्याच्यावरती झाकण ठेवायची आणि एक वाफ काढून घ्यायची. अशी एक वाफ आली ना की भाजी आहे ती पटकन शिजल्या जाते. तुम्हाला वाटलं आपल्या भाजीला पाणी सुटलं आहे म्हणून, तर गॅस मोठा करायचा आणि तिला सुकवून घ्यायची. आपली झटपट अशी भाजी तयार झालेली आहे. एक चार ते पाच मिनिटांमध्ये भाजी तयार होते. तर माझी थोडी आहे म्हणून पटकन झाली, तुमची जरा जास्त असेल तर अजून थोडा वेळ लागेल थोडा. ह्या गरमीतून अशा पालेभाज्या खायच्या, शरीराला खूप पौष्टिक पण होतात आणि थंडावा पण मिळतो. बघू शकता तुम्ही आपले चणे कसे शिजले आहेत ते. त्याच्यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचे. भाजी बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. दोन चमचे आपल्याला तेल घालायचे. तेल आपलं चांगलं गरम झालं की छोटा अर्धा चमचा राई घालायची, चमचा जिरं आणि एक मोठा कांदा, चार पानं कढीपत्त्याची, दोन तीन हिंग, याला आपल्याला मिक्स करून घ्यायची. चार पाकळ्या लसूणच्या ठेचून घातलेल्या आहेत. कांदा आपला चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता चांगला व्यवस्थित असा ब्राऊन करायचा आणि त्याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा बारीक चिरलेला. त्याच्यावरती थोडंसं मीठ घालायचं. टोमॅटो नरम पण पडतो आणि त्याचा कलर लाल राहतो. आणि टोमॅटो नरम पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपला टोमॅटो पण चांगला व्यवस्थित असा नरम पडलेला आहे. गॅस आपल्याला एकदम बारीक करायचा आहे आणि टोमॅटोचा थोडासा आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पावडरचे मसाले घालायचे आहेत. छोटा अर्धा चमचा हळद, छोटा अर्धा चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि दोन चमचे घरचा लाल मसाला. हे सर्व मसाले आहेत ना ते माझे घरीच बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये देठासकट कोथिंबीर, एक दोन चमचे भाजलेलं खोबरं आहे, सुकं खोबरं भाजायचं आणि मिक्सरला बारीक करायचं, पण स्टीलच्या डब्यात भरून ठेवायचं, चांगलं राहतं ते. आणि याला आपल्याला लो फ्लेमवर काही सेकंद परतून घ्यायचं आहे. एक अर्धा मिनिटभर हे मसाले आहेत ते मी चांगले परतून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये हे शिजवलेले चणे घालायचे आणि मिक्स करून घ्यायचं.
तुम्हाला जर ह्याच्यामध्ये ग्रेव्ही पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं, नाहीतर थोडंसंच अजून दोन चमचे पाणी घालून मीठ घालून याला शिजवून घ्यायचं. पण आता मी थोडेसे रस करणार आहे. पण कांद्यामध्ये पण मीठ घातलेले हे लक्षात ठेवूनच आपल्याला याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. ह्याच्यामध्ये एक वाटीभर असं मी पाणी घातलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेले आहे आणि एक पाच मिनिटं हिला आपल्याला शिजवून द्यायचे आहे. हिला आपल्याला दुसऱ्या साईडला ठेवून द्यायचे आणि ह्या साईडला आपण डाळ फोडणी देणार आहोत. डाळ फोडणी देण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला तेल घालायचे, अर्धा चमचा राई, राई चांगली फुलली की पाव चमचा जिरं, एक चार ते पाच लसणीच्या पाकळ्या, चार पाच पानं कढीपत्त्याची,
पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा धनाजिरा पावडर. तेलात परतून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपली शिजवलेली डाळ घालायची.
त्याच्यामध्ये
कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घालून शिजवून घ्यायची. तीन ते चार मिनिटं डाळ आहे ते आपल्याला शिजवून घ्यायची आहे.
आपली डाळ पण तयार झाली, गॅस बंद करायचा. शेवग्याच्या शेंगा घालून गोडी डाळ आणि आपला चणा मसाला, पाल्याची भाजी आणि दही, ही थाळी तयार झालेली आहे. ही आजची जर तुम्हाला थाळी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे ते ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.